आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासनाच्या परिवहन विभागामार्फत वाहनाच्या फिटनेस पासिंगच्या दंडाबाबत शासनाने जी कठोर भूमिका घेतली आहे ती तात्काळ बंद करण्याची मागणी नवे निरपूरचे तंटामुक्त अध्यक्ष शिवनाथ पवार यांनी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी व महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. शासनाच्या परिवहन विभागामार्फत वाहनांची पार पासिंग संपल्यानंतर परिवहन विभागाकडे म्हणजेच आर टी ओ विभागाकडे नवीन पासिंगसाठी जावे लागते. जर ही पासिंग करताना मुदत संपली असते, उशीर झाला तर प्रतिदिन पन्नास रुपयेप्रमाणे परिवहन विभाग दंड आकारत असतो. बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांकडे शेतीपूरक व्यवसायासाठी पिकअप, ट्रॅक्टर असे वाहन आहेत. या वाहनांची शेतकऱ्यांना आपल्या शेतीपूरक व्यवसायासाठी मदत होत असते. शेतकऱ्याकडे ठोस उत्पन्न विशिष्ट कालावधीत मिळेल याची काही शाश्वती नसते आणि जर एखाद्या शेतकऱ्यांच्या वाहनांची पासिंग संपली तर त्याला तात्काळ ती पासिंग करणे शक्यही होत नाही. मग त्यामुळे प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयेप्रमाणे परिवहन विभाग पन्नास रुपये दंड आकारत असतं. जर एखाद्या शेतकऱ्याने एक वर्षभर ही वाहनाची पासिंग केली नाही तर त्या शेतकऱ्याला साधारणतः पन्नास रुपये दंड प्रतिदिनप्रमाणे अठरा हजार रुपये व इतर खर्च अशी एकूण वाहनाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च येतो, जो एका शेतकऱ्याच्या उत्पन्न स्रोताच्या मानाने खूप आहे. एक प्रकारे त्याचे कंबरडेच मोडले जाते. दुसरी बाब म्हणजे यापूर्वी पिकअपसारख्या मालवाहतूक वाहनाला दहा हजारांमध्ये इन्शुरन्स होता. ही योजना आता शासनाने बंद केली आहे. अशा एक ना अनेक समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांवर शेतीपूरक व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या वाहनांची देखील पासिंग रखडल्यामुळे साहजिकच तो आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतो. शासनाचा बोजा झाल्यामुळे शेतकरी आधीच कर्जाच्या ओझ्यात असताना पुन्हा या वाहनांचे कर्ज त्याच्या माथी पडते. तरी शासनाने याचा जाणीवपूर्वक विचार करून शेतकऱ्यांच्या व्यवसायासाठी पूरक असणाऱ्या साधनांवर या दंडाची शिथिलता आणावी व हा जाचक दंड वसूल करणे बंद करून पूर्वीप्रमाणे प्रचलित पासिंग व इन्शुरन्सच्या पद्धतीने त्या आकारणीची अंमलबजावणी करावी, अशी मागणी नवे निरपूरचे तंटामुक्त अध्यक्ष शिवनाथ पवार यांनी केंद्रीय परिवहन मंत्री नितीनजी गडकरी, महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना निवेदनाद्वारे केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.